नमस्कार, मी सौ निर्मला अपसिंगेकर. आज आपणास आंबाड्याच्या भाजीची पराठ्याची रेसिपी सादर करीत आहे. 5 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. 1 चमचा बेसन पीठ घेणे, मिरच्याची पेस्ट भाजून बारीक करून घेणे, आलं लसणाची पेस्ट घेणे, धन्या जिऱ्याची पावडर घेणे, बडीशोप भाजून बारीक करून घेणे, ओवा घेणे, 1 पेंडी आंबाडीची बारीक चिरून घेणे, पुदिना चवीपुरतं पुदिना बारीक चिरणे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलं आहे आणि मीठ घेणे. आणि प्रथम त्यात कलर येण्यासाठी हळदसुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता मी आंबाड्याची भाजी परतून घेत आहे. थोडं त्यात तेल घालणे. तेलात परतल्यामुळं पराठे कुरकुरीत होतात. आणि भाजी स्वच्छ धुवून घेणे, त्याला माती असलेली सगळी निघून जाते आणि स्वच्छ भाजी होते. हे पराठे खूप पौष्टिक असतात. आंबाड्याची भाजी मुलं खात नाहीत, मोठ्यांनाही काही जणाला आवडत नाही, त्यामुळं तुम्ही पराठे करून खाऊ शकता. परतल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतं, म्हणून आपण थोडं तेल घालून परतून घेत आहोत. प्रत्येक भाजीला माती असती, मग ते करकर करतं, म्हणून स्वच्छ धुतल्यामुळे बुडाला माती जाऊन बसते.
अशा टाईपमध्ये तुम्ही व्यवस्थित परतून घेऊ शकता. पुदिना कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घेणे. पुदिन्यामुळं पचायला हलकं असतं आणि चवीलाही खमंग असतं. कोथिंबीरसुद्धा पौष्टिक असते. आता तिन्ही एकत्र परतून घेणे. त्यातला आंबटपणाही कमी होतं परतल्यामुळे आणि कुरकुरीतपणा येतं. आता आपण यात गव्हाच्या पिठात बेसन घालत आहोत. अगदी मिरची लवंगी असल्यामुळे मी थोडीच घालत आहे. ही हिरव्या मिरचीची पेस्ट आहे. त्यात आलं लसणाची बारीक पेस्ट करून घेणे. ओवासुद्धा बारीक कुटून घेतलेला आहे. बडीशोप बारीक केलेला आहे. धन्या जिऱ्याची पावडर पण बारीक केलं आहे. तिन्ही मी एकत्र घालत आहे. भाजी अशा टाईपमध्ये तुम्ही परतून घेऊ शकता. आता चवीपुरतं मीठ घालणे. आता कलर येण्यासाठी हळद घालणे. हळद घातल्यामुळे त्याला खूप छान कलर येतं. तुम्हाला लाल मिरची घालू वाटलं लाल मिरची घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता. थोडेसे चव येण्यासाठी आपण तीळ घालत आहोत.
आता तुम्ही भाजी पाहू शकता, परतल्यामुळे अगदी एकजीव झाली आहे. आता आपण गॅस बंद करणे. हे सगळं साहित्य काढून घेणे. ही रेसिपी झटपट होणारी आहे, अगदी चविष्ट होती. तुम्ही याच्या पुऱ्या पण करू शकता, पण आपले पराठे केल्यामुळं तेलकट होणार नाहीत आणि झटपट होऊ शकतात. आता आपण भाजी घालून घेत आहोत. त्यात तेल असल्यामुळे पराठे खुसखुशीत होतात. गरम असल्यामुळे उलटण्यानेच खालीवर करून घेणे. आणि अगदी किंचित थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणे. आता आपलं पीठ मळून झालं आहे, तुम्ही पाहू शकता. असं व्यवस्थित मळून घेणे. आता आपल्याला मी पराठा लाटून दाखवत आहे. तर पीठ लावून घेणे आणि गॅस चालू करणे. आतून तेल लावल्यामुळे पदर पदर होऊ शकतात. अशा टाईपमध्ये तुम्ही लाटू शकता. अगदी खुसखुशीत पराठे होतात. पीठ लावल्यामुळे कितीही पातळ लाटू शकता तुम्ही, जाड लाटू शकता. आता तुम्हाला अगदी गोल लाटता येत नसेल तरी चालेल, सगळीकडून समान लाटून घेणे.
अशा टाईपमध्ये तुम्ही लाटू शकता. एकदम पातळ पराठा लाटून झाला आहे. तुम्हाला गोल पाहिजे असलं अशी एखादी प्लेट घेणे आणि त्याच्यावर पालथं घालणे. काढून घेणे. कडचं पीठ अशा टाईपमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. पाहिजे तेवढा गोल पराठा येऊ शकतं. आता तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत पराठा झाला आहे. त्याला तेल लावणे. अशा टाईपमध्ये पाहिजे तेवढे गोल छोट्या प्लेटने करू शकता, वाटीने करू शकता, तुम्ही अगदी प्लेटने करू शकता, वाटीनं तर एका वेळेस 7 करू शकता. असे लाटून घेणे. अगदी व्यवस्थित पराठे फुलतात. तर मी आणखी एक लाटून दाखवते. एकदम खुसखुशीत पराठे होऊ शकतात. मध्ये तीळ, ओवा, आलं, लसूण, बडीशोप, धने जिऱ्याची पावडर, हिरवी मिरची सगळेच पदार्थ असल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आता तुम्हाला दुसरा पराठा दाखवते मी. अशी प्लेट घेणे आणि पालथं घालणे.
अशा टाईपमध्ये तुम्ही एकदम गोल गरगरीत, मोठं नको वाटलं प्लेटनं सुद्धा तुम्ही करू शकता. आता दुसरं पण आपण तव्यावर घालू. आता ह्याला आपण वरून तूप लावणे, तूप लावल्यामुळे त्याला खूप छान चव येते. अशा टाईपमध्ये दिवसभर जरी ठेवलात तुम्ही एकदम मऊसूत होणार. आता तुम्ही पाहू शकता एकदम फुगून टम झालं आहे. आता आपला पराठा तयार आहे. आता गॅस बंद करणे. आता ह्यालाही तूप लावू शकता. आता आपले पराठे गरमागरम तयार आहेत. आंबाडीचे पराठे आहेत हे. राजमासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता तुम्ही. अगदी खुसखुशीत पराठा झाला आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, मस्त राहा. पौष्टिक पराठे आहेत.